अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिच्या पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवान दोन हात दहा बोट. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.